मग त्याच्यात माझं आधार कार्ड, माझ्या सासऱ्याचं आधार कार्ड, सगळे आमचे बँकेचे पासबुक सगळे असताना, गावाचा पत्ता असताना पोलिसांनी आम्हाला काहीच माहिती दिली नाही की गाडी पडली असेल असे कागदपत्र. रात्रभर ते तिथेच बॉडी पडून होती. त्यांनी गाडी घेऊन गेले. हा, रात्रभर. मिसिंगचं म्हणजे ते त्यांचा टायमिंग होता शुक्रवारी संध्याकाळी तुळजापूरची देवी बनवलेली होती इथं. मग शुक्रवारी संध्याकाळी आम्ही 10 वाजता देवी बघून आला. नंतर ते बिशा करत होते ना, म्हणजे माझी बिशी जाणार. मग शुक्रवारी संध्याकाळी ते 1 वाजता आले होते, जे मी जे झोपीच्याच ह्याच्यात होते. मग 1 वाजता आले. मग आता त्यांचा टायमिंगच होता 1, 2.
अच्छा, म्हणजे तुम्हाला उशीर झाला तर काळजी वाटली नाही काय?
हा हा, काळजी वाटली नाही, कारण हे कामच्या बांधत नव्हते ना, असं कुणाची दुश्मनी म्हणून असा प्रकारच नव्हता त्यांच्यात. मग मला काळजीच वाटली नाही. म्हणजे तुळजापूरला जायचं बरं म्हणलं, मग मित्रासोबत तुळजापूरला गेली असतील एखादे. मग मी ह्याच ह्याच्यात राहिली. मग तुम्हाला सकाळी पहाटे मग 3 वाजता जीवाला शनिवारी आणि मी माझ्या घरचे कॅमेरे लावले, कॅमेरे घराला ते कॅमेरे ऑन केले तर मला दिसलेच नाही. तिथून पुढं मी बेचैनच झाले, मला झोपच लागली नाही तिथून पुढं. आणि मग सकाळी उठले, सडा केला, सगळं माझं आवरलं काम. म्हणलं आता येतील पीठ तीन कणिक मळून, आता आल्याला जेवायचं, म्हणलं जेवाय टायमाला लागायचं. मग कणिक मळलं तर तितक्यात तो पाहुला पोलिसाचा फोन गेला माझ्या भावाला.